मित्रांनो, ही बातमी पहा. मुरमाची अवैध वाहतूक करताना पकडले. मला सांगा, देशभर ही तस्करी चालू आहे गौण खनिजाची. कोण आता हे संविधानाच्या तरतुदीच्या विरुद्ध असूनही या बाबतीमध्ये बोंब मारला जात नाही. इथं कोणतं संविधान सुरक्षित राहिलं आणि अशी कामं करायला प्रोत्साहन कोण देतं, यांचे मायबाप कोण, हे शोधणं गरजेचं आहे. नुसतं संविधान धोक्यात, संविधान धोक्यात आवळे उठून चालणार नाही. ऑलरेडी संविधानाशी मोठी छेडछाड सध्याच होऊन राहिली, त्याबद्दल कोणी बोलत नाही. बोलणं गरजेचं आहे. अहो, मुरमाची तस्करी होते, रेतीची तस्करी होते, जंगल संपत्ती, अहो किती प्रकारचे माफिया आहेत, किती प्रकारचे माफिया आहेत आणि ते कोणतं संविधानाचं रक्षण करून राहिले आणि संविधानाचे रक्षण करते यावर बोंबाबोंब का मारत नाही? संविधान फक्त जातीय फायद्यासाठी नसून, हक्कासाठी नसून या अशा गोष्टीसाठी सुद्धा आहे, याची सगळ्यांनी नोंद घेणं गरजेचं आहे. म्हणून या अवैधानिक गोष्टी कृपया बंद व्हायला पाहिजे. संविधानाचं रक्षण करायचं असेल तर सर्व कामं कायद्याच्या चौकटीत बसून झाली पाहिजे. Myself Ramdas Khandagde.